साहित्यकेसरी महाकाव्य करंडक 2024 करिता कविता सादर करीत आहे. शीर्षक आहे वेश्या. का म्हणती वेश्या तुझला, का कुणाचाच नाही थारा. का म्हणती वेश्या तुझला, का कुणाचाच नाही थारा. हे सारं होतं तुझ्याच मर्जीनं, का होतो ग तुझाही कोंड मारा. हे सारं होतं तुझ्याच मर्जीनं, का होतो ग तुझाही कोंड मारा. समाजाने तर झिडकारलं ना, समाजाने तर झिडकारलं ना, तरी तरी का या वासनांध शिकाऱ्यांची गर्दी जमते तुझ्याच दारा. का बरे मांडतेस तू या देहाचा असा नग्न पसारा. तेही असतात तुझ्याच शोधात अत्तरानी अंगभर भिजलेले, तेही असतात तुझ्याच शोधात अत्तरानी अंगभर भिजलेले, आणि तूही असतेस लाली मोगऱ्यानं अंगभर सजलेली, आणि तूही असतेस लाली मोगऱ्यानं अंगभर सजलेली. तोंडातल्या पानाचा विडा जसा रंगावा तशी रात सारी रंगवतो प्रणयाचा तो हलकट खेळ न्यारा. तोंडातल्या पानाचा विडा जसा रंगावा तशी रात सारी रंगवतो प्रणयाचा तो हलकट खेळ न्यारा. नखांपासून केसांपर्यंतचा नशिला रोमांच सारा. ताठरलेल्या मर्दाची तहान भागते तुझ्या त्या सुकलेल्या ओठांशी, ताठरलेल्या मर्दाची तहान भागते तुझ्या त्या सुकलेल्या ओठांशी, जेव्हा थरथरती छाती टेकते तुझ्या त्या ओल्या स्तनांशी, जेव्हा थरथरती छाती टेकते तुझ्या त्या ओल्या स्तनांशी. जराशाच वेळेत आवेगी वाढतो या खेळाचा भारी, जराशाच वेळेत आवेगी वाढतो या खेळाचा भारी, मग काय पट्ट्या होतो भलताच दशावतारी, मग काय पट्ट्या होतो भलताच दशावतारी. वासनेची ती रात्र जिंकण्या ते तुला रात्र रात्र जागवतात, वासनेची ती रात्र जिंकण्या ते तुला रात्र रात्र जागवतात, आणि तू मात्र या असह्य वेदना निमूटपणे सहन करतेस. म्हणे म्हणे आपलं पोट भरण्या मी तेल लावल्या अंगाची, म्हणे आपलं पोट भरण्या मी तेल लावल्या अंगाची, आणि अंगात आल्या लिंगाची भूक भागवतो. निशब्द. धन्यवाद.